डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेबांचा या ठिकाणी जुन्नर तालुका आघाडीच्या वतीने आणि नागरी सत्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्या सत्कार समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले व्यासपीठावर आदरणीय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय बाळासाहेबजी दांगट, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि आमचे सहकारी आदरणीय सत्यशील दादा शेरकर, जुन्नर तालुक्याच्या आघाडीचे असलेले व्यासपीठावरती सर्व पदाधिकारी, समोर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी सदस्य, सरपंच, उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वात प्रथम मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझ्या अगोदरच्या अनेक या वक्त्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. कार्यक्रमाला उशीर झालेला आहे आणि म्हणून अधिक जास्त न बोलता या ठिकाणी ज्या तालुक्यामधनं लोकसभेमध्ये प्रचंड अशी कार्य आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून खासदार साहेबांना प्रत्येक गावागावातून प्रचंड मतधिक मतदान झालं, त्या सर्व गावागावातील कार्यकर्त्यांना, मतदारांना निश्चितपणे या ठिकाणी एक विनंती आहे की खासदार साहेब इथं थांबणार आहेत. आपण कार्य मी बोलत असताना एक विचार या ठिकाणी मांडला की तालुक्यामध्ये आपल्याला आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली, गावागावामध्ये जाऊन मतदारांसमोर या ठिकाणी याच खासदारांना का पुन्हा आपल्याला निवडून द्यायचंय हे सांगण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि या प्रयत्नांना यश येत असताना प्रत्येक गावागावामध्ये, तालुक्यामध्ये मताधिक्य प्रचंड प्रमाणात झालेलं आहे. आणि म्हणून निवडणूक झाल्यानंतर साहेब या ठिकाणी एक कार्यकर्त्यांचं कर्तव्य बनतं की आघाडीच्या असलेल्या त्या त्या पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी तालुक्यामध्ये त्या त्या गावामध्ये जाऊन त्या मतदारांचे आभार व्यक्त करणं हे फार अत्यंत गरजेचं आहे.
आणि म्हणून या ठिकाणी माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मागच्या आठवड्यामध्ये कुकडेश्वर या ठिकाणी अभिषेक केला आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्व संघटनेच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आदिवासी भागापासून मतदारांचे आभार मानण्यासाठी सुरुवात केली. हे होत असताना त्या ठिकाणी आपला कार्यकर्ता सुद्धा त्याला सुद्धा एक अभिमान वाटतो की फक्त मतं मांडायला आली नाही, मतं मागायला आली नाही, तर निवडून गेल्यानंतर आपले आभार सुद्धा मानण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आलेले आहेत. आणि त्या निमित्ताने एक पक्ष संघटन सुद्धा मजबूत व्हायला येणाऱ्या काळासाठी फार महत्वाची ही गरज ठरणार आहे. आणि म्हणून मी आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना ती विनंती करेन की आजचा हा सत्कार सोहळा झाल्यानंतर उद्यापासून संघटनेच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये त्या त्या गावामध्ये जाऊन कार्यकर्त्यांचे त्या मतदारांचे आभार मानणं अत्यंत गरजेचं आहे. या तालुक्यामधून जो मतदान मिळालेलं आहे हे आघाडीचं मतदान मिळालेलं आहे आणि म्हणून आघाडीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्यावरती विश्वास ठेवून त्याच्या कार्यकर्त्यांनी मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतला आणि चांगल्या पद्धतीने मतदान करून घेतलं. परंतु भविष्यामध्ये साहेब मागच्या पाच वर्षामध्ये आपण या ठिकाणी दिल्लीमध्ये सातत्याने असताना तालुक्यामध्ये जे आमदार होते त्या आमदारांकडनं कार्यकर्त्यांना कुठल्याही पद्धतीची दखल न घेतल्या गेल्यामुळं जी वल्लभशेठ बेनके साहेबांच्या काळामध्ये की आमदार झाल्यानंतर कार्यकर्त्यांची दखल घेऊन या तालुक्यात आलेला अधिकारी वर्ग कोणत्याही डिपार्टमेंटचा असेल तर किमान आठवड्यातून एकदा त्या अधिकाऱ्यांना बंगल्यावरती बोलावलं जायचं, त्या कार्यकर्त्यांबरोबर अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी ओळखी करून दिल्या जायच्या आणि त्याचा उपयोग कार्यकर्त्यांना आपण उपस्थित नसताना गावागावामध्ये काम करायला ती एक अधिकाऱ्यांकडनं मदत त्या कार्यकर्त्यांना व्हायची. आदरणीय वल्लभ शेळके सर या ठिकाणी उपस्थित आले, त्यांचे समवेत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की सर आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे माऊली शेठ शेळके असतील त्यांनाही विनंती आहे आपण व्यासपीठावरती येऊन उपस्थित व्हावं. तसंच या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने मी एक सूचना मांडत असताना खासदार साहेब, एक कार्यकर्त्यांच्या वतीने जी सूचना या ठिकाणी आम्ही आपल्या समोर आणलेली आहे की तालुक्यामध्ये असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांचं वजन वाढवायचं असेल तर निश्चितपणे त्याला त्याच्या गावामध्ये काम करत असताना सरकारी अधिकाऱ्यांना सामोरे जावं लागतं आणि जर सरकारी अधिकारी या ठिकाणी आमची दखल घेत नसेल तर कार्यकर्त्यांना काम करणं खूप अवघड होतं. आपला जास्तीत जास्त वेळ दिल्लीमध्ये असतो आणि म्हणून मी आपल्याला एक विनंती करेन की निश्चितपणे कार्यकर्ते अधिकाऱ्यांच्या मिटिंगा वगैरे घेत असताना किमान कार्यकर्त्यांना थोडंसं अगोदर सूचना देऊन आपण अधिकाऱ्यांबरोबर काय विषय मांडणार आहात, त्या विषयाशी कार्यकर्त्यांना काय सूचना आपल्याकडे द्यायच्या आहेत का, या निश्चितपणे पडताळणं अत्यंत गरजेचं आहे का जेणेकरून कार्यकर्त्याला त्याच्या त्याच्या भागातील ज्या काही अडचणी आहेत या आपल्यासमोर मांडता येतील आणि आपण त्या अधिकाऱ्यांना सांगून त्या अडचणी सोडवायला कार्यकर्त्यांना मदत निश्चितपणे होईल. कारण आपण आघाडीचे या ठिकाणी नेते आहात आणि एकमेव नेते आघाडीला आपण या ठिकाणी आम्हाला आहात आणि म्हणून आम्ही कार्यकर्ते हे आपल्याकडे निश्चितपणे रडणार, कार्यकर्त्यांच्या अडचणी आपल्यासमोर मांडणार आणि त्या सोडवण्याचं काम निश्चितपणे व्हावं. दुसरी गोष्ट, येणाऱ्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आघाडीच्या ज्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निष्ठेने काम केलं त्या कार्यकर्त्यांच्या अपेक्षा सुद्धा भविष्यातला वाढलेल्या आहे आणि म्हणून तालुक्यामध्ये आघाडीचा आमदार एकच होईल, परंतु प्रत्येक ठिकाणी जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, या सगळ्या ठिकाणच्या भविष्यातल्या ज्या निवडणुका येणार आहेत या निवडणुकांमध्ये आपल्या आपल्या कार्यकर्त्यांना आघाडीच्या कुठं ना कुठं न्याय द्यायचं काम निश्चितपणे भविष्यामध्ये आपण कराल अशी अपेक्षा मी कार्यकर्त्यांच्या वतीनं आपल्याकडे करतो. आणि त्याचा परिणाम की संघटन चांगल्या पद्धतीने राहू शकतं, कारण ही आघाडी अभी कभी फुटेंगी नाही अशा पद्धतीने भविष्यामध्ये जर आपण गेलो तर सर्व कार्यकर्त्यांना न्याय निश्चितपणे मिळेल. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेचं मैदान थोड्या दिवसात लागणार आहे. हे मैदान लागत असताना या ठिकाणी या तालुक्यामध्ये आघाडीच्या माध्यमातून श्रेष्ठी जे उमेदवार ठरवतील तो उमेदवार भविष्यात निश्चितपणे प्रचंड मताधिक्याने निवडून जाईल. परंतु साहेब, एक आपल्याला स्पष्टपणे एक माझी विनंती आहे की आता घुसखोरी व्हायला सुरुवात होणार आहे. कोणतरी काहीतरी कार्यकर्त्यांना तिकडं इकडं पाठवणार आहे आणि त्या ठिकाणी रिक्वेस्ट केली जाणार आहे की आता वाद ठेवू नका, लोकसभा संपली, आणि म्हणून आपल्याला हे केलं पाहिजे, आपल्याला ते केलं पाहिजे. तर साहेब, या ठिकाणी आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची एक वाक्यता झालेली आहे का भविष्यामध्ये जो उमेदवार विधानसभेचा दिला जाईल तो आघाडीमध्ये ज्यांनी लोकसभेत निष्ठावंतांनी ज्यांनी काम केलंय याच्यातलाच उमेदवार दिला गेला पाहिजे, अन्यथा बाहेरून आयात केलेल्या उमेदवाराला आघाडीमध्ये स्थान देऊ नये, अशी सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला एक विनंती केलेली आहे. निश्चितपणे भविष्यामध्ये आपण याचा विचार करून आपण या ठिकाणी नेते म्हणून आघाडीचे श्रेष्ठींशी बोलून ह्या तालुक्याला आघाडी एक संघ ठेवायला निश्चितपणे आपण भाग पाडाल. आज आपल्यावरती नुसती खासदारकी नाही तर जेव्हा महाराष्ट्रामध्ये पक्ष फुटी झाल्या आणि त्याच्यानंतर ज्या प्रतोद हे पद किती महत्वाचं आहे, हा किती विश्वासू माणसाला द्यावा लागतो, हे मधल्यांच्या काळामध्ये फुटाफुटीमध्ये सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला सार्थ अभिमान आहे का या जुन्नर भूमीतला, जुन्नर तालुक्यातला आपला भूमिपुत्र आदरणीय पवार साहेबांचा एवढा मोठा विश्वास स्थापन केला आणि पवार साहेबांनी त्यांना प्रतोद पदाची सुद्धा नियुक्ती केली, हा आमच्यासाठी फार मोठा अभिमानाचा भाग आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये आपण प्रतोद पदावरून कार्यकर्त्यांना न्याय देत असताना या आघाडीबद्दल निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम कराल, एवढीच आपल्याकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये आघाडीचा आमदार हा विधानसभेमध्ये जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो.